अकोल्यातून भाजपनं संजय धोत्रे यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसनं हिदायत पटेल यांना मैदानात उतरवलं आहे. या लढाईत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उतरलेले प्रकाश आंबेडकर यांनी ही लढत तिरंगी केली आहे. याचे दावे प्रतिदावे आपण ऐकूयात.
आमची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती होती. आम्ही जे काम केलं त्या मुद्द्यावरती होती. जे काही कामं झाले मागच्या तीन चार वर्षात हे सरकार आल्यानंतर, तर गेल्या जवळपास वीस पंचवीस वर्षात कामं झाले नाही, तेवढे सर्वच विकासाचे कामं झाले. अनेक जनकल्याणकारी योजना आल्या, त्याची यशस्वीरित्या अंमलबजावणी झाली. आणि त्यानंतर ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जे यश मिळालं.
मोदी सरकारने जी आश्वासनं दिली होती, मग ते बेकारीचा असो, शेतकऱ्यांच्या समस्याचा असो किंवा कर्ज नोटबंदी असो, कर्जमाफी असो, शेतीमालाचे भाव असो, हे संपूर्ण अनेक अनेक मुद्दे असे आहेत की जे मोदी सरकार आणि फडणवीस सरकारने आश्वासन देऊन एकही मुद्दा त्यांनी दिलेल्या आश्वासनाची त्यांनी पूर्तता केली नाही. ती झळ अकोला जिल्ह्याला सुद्धा पोहोचलेली आहे.
आमची लढाई ही काँग्रेस एन सी पी बरोबर नाही, तर आमची ही लढाई त्या ठिकाणी सेना बी जे पी बरोबर आहे. आणि तेवीस तारखेला काउंटिंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस त्याचं आम्ही जे म्हणतोय ते खरं होईल अशी परिस्थिती आहे. अत्यंत वंचित बहुजन आघाडीची चांगली आहे. निकाल हे आश्चर्यकारक राहतील एवढं फक्त मी सांगतो.